कधी असं एखादं ठिकाण अनुभवलं आहे का, जिथं शांततेत सुद्धा इतिहास बोलतो, जिथे पाण्याच्या प्रत्येक थेंबात आध्यात्मिक शक्ती जाणवते? आज मी आलोय अशाच एका ठिकाणी, जी फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर महाराष्ट्राच्या इतिहासाचं एक जिवंत पान आहे. हे आहे shivthar ghal.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय shivthar ghal या ठिकाणी. आणि shivthar ghal या ठिकाणी काय आहे, रामदास स्वामींचं एक खूप छान असं मठ आहे आणि त्या मठाची विशेषता काय आहे ना, हे तुम्हाला मठ दाखवता दाखवता मी दाखवतो, सांगतो. मित्रांनो, हे आहे shivthar ghal. शिवथरघळला रामदास स्वामींचा मठ आहे. या मठाला आपण पोहोचलोय. इकडे तुम्हाला पाण्याचा धबधबा दिसत असेल आणि वरून पाऊस खूप जोरात पडत आहे. या जागेचा इतिहास फार महत्वाचा आहे, फार चांगला आहे, सांगतो तुम्हाला.
समोरून कोसळणारं पाणी, डोंगरांच्या कुशीतली ही गुहा आणि आतमध्ये पसरलेली गार हवा. इथे उभं राहिलं की शहरातली सगळी गोंगाट मागे पडत जातात. मन शांत होतं आणि विचार एकदम स्वच्छ होऊन जातात. कधी कधी आपण मोठ्या गोष्टी शोधत असतो, पण उत्तरं अशा साध्या जागेंमध्येच सापडतात.
मित्रांनो, आपण ज्या गुहेत आता चाललोय ना, असं म्हणलं जातं की या गुहेमध्ये रामदास स्वामी त्यांच्या शिष्यांसोबत बसले होते आणि जो dasbodh जो ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे ना, तो इथंच लिहिलेला आहे. या दाखवतो तुम्हाला कशी.
याच ठिकाणी बसून समर्थ रामदास स्वामी यांनी dasbodh हा ग्रंथ लिहिला. कल्पना करा, त्या काळात ना लाईट्स ना सुविधा, फक्त निसर्ग आणि चिंतन. ही जागा सुंदर मठ म्हणूनही ओळखली जाते. इथे बसून त्यांनी जीवन, कर्तव्य, नेतृत्व आणि अध्यात्म यावर मार्गदर्शन केले.
मित्रांनो, सुंदर लिहिलंय हे, फार वाचलं पाहिजे. तुम्ही थांबून स्क्रीनशॉट घेऊ शकता. ग्रंथराज दासबोधाचे जन्मस्थळ अशी ही पावन shivthar ghal. ही घळ श्री समर्थ हृदय कैलासवासी श्री शंकर श्री कृष्णदेव धुळे यांनी शोधून काढली आहे. जय जय रघुवीर समर्थ.
इथं बसायचे का स्वामी? शांतता, अभ्यास, एक जे आपण म्हणतो ना मन शांती मिळतात इथं येऊन आहे ना, छान वाटते तेवढं. आणि गुफा बघा ना किती सुरेख आहे, म्हणजे भारी आहे, पाहायला पण भारी वाटतंय. दिसतंय का? सन सोळाशे एकोणसाठच्या पूर्वार्धात आहे ना समर्थ रामदास स्वामी श्रीमद दासबोधाच्या लेखनासाठी घळीत आले होते आणि ते सुमारे दहा वर्ष इथे वास्तव करत होते. समर्थांनी या स्थळास सुंदर मठ असे नाव दिले होते. जेव्हा विजापूरचे सरदार चंद्रराव मोरे यांच्याशी सलोखा व्हावा याच्यासाठी समर्थांनी घळीमध्ये गणेशोत्सवाचं आयोजन केलं होतं आणि तेव्हा आपले छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या लवाजम्यासह दर्शनास आले होते. तेव्हा चंद्रराव मोरे यांच्याशी भेट पण घडवून दिली होती शिवाजी महाराजांची रामदास स्वामींनी. हनुमंतांनी रामदास स्वामींचं दर्शन घडवलं होतं रामचंद्रजींसोबत, राम भगवानांसोबत, त्याची स्टोरी आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांची स्टोरी आहे की भोळाराम नावाचा त्यांचा एक सेवक होता आणि तो कसं जेवण होता. सज्जनगड त्यांची कर्मभूमी आहे बरं का. आणि जो dasbodh लिहिला गेलाय तो इथं लिहिला गेलाय शिवथरगडाला. आणि जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता ना तेव्हा याच्याच पुढं अजून एक पठार आहे, त्या पठारावरून दिव्य दृष्टीने रामदास स्वामींनी पाहिलं होतं की महाराजांचा राज्याभिषेक झालाय, महाराज लोकांचे राजे बनले.
सज्जनगड.
हम्म सज्जनगड, सज्जनगड त्यांची कर्मभूमी आहे ना स्वामी.
नाही, बरोबर.
आणि इथं त्यांनी हे केलं होतं, dasbodh लिहिला होता.
आणि
हे सगळं असं मल्याळम लोकेशन वाटतं माहितीये का? बघ तू कधी पण बघ, हा फील आहे ना मल्याळम फिल्म मध्ये असं असे लोकेशन जास्त असतात. पायवाट आणि असं डायरेक्ट घरापासून.
काय झालं?
मल्याळम फिल्म मध्ये असे जास्त लोकेशन असतात, हे सांगतो.
विहंगम नजारा म्हणतात त्याला, नजारा. ही आमची गँग होणार आहे आता. आम्ही इथं उड्या मारणार आहे.
एवढ्या पावसामध्ये आमची पोरं, वरून पाऊस खालून पाणी,
मुसळधार पाऊस येतोय तिकडून, तिकडे दाखव ना एकदा एक मिनिट.
यू.
बघ पाऊस.
भरपूर पाऊस येणार आहे अजून भरपूर.
संदेश.
अरे ऍक्शन तर म्हणू दे. One two three
पाय.
action.
मैंने कुछ नहीं किया, मैंने कुछ नहीं किया, मैं मैं तो यही था. साथों के साथ खून भी नहीं किए, उसको क्या मारते? हाँ, मैंने कुछ नहीं किया.
मित्रांनो कसा आहे नजारा, मस्त आंघोळी करून फ्रेश झालोय. आता आपण निघणार आहोत. यो मस्त त्या पाण्यात पोहून आलोय आता. भारी. Back to the pavilion. बघत बसावं अशी, बघेल तेवढं कमी आहे. मॅगी बनली आहे, मॅगी नाश्त्याला. चला मॅगी खाऊया.
जर तुम्ही पुणे किंवा मुंबईजवळ कुठेही राहत असाल तर विकेंडसाठी ही जागा एकदम परफेक्ट आहे. पावसाळ्यात इथली सुंदरता अजून खुलते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फक्त एक पिकनिक स्पॉट नाहीये, तर ही इतिहासाची आणि एक अध्यात्माची भूमी आहे. तर इथं आल्यावरती स्वच्छता राखणे गरजेचं आहे आणि या जागेचा आदर ठेवणं पण गरजेचं आहे. तर आजचा हा अनुभव माझ्यासाठी तर खूप खास होता. जर तुम्हालाही अशी ठिकाणे एक्सप्लोअर करायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रवास कुठे असेल ते जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत जुळून राहा. तोपर्यंत चल, जय महाराष्ट्र.